नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका कंपनीबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम योजना असेल. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला दिवसा सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी सौर पंपाचे वाटप केले जाते. आता या योजनेमध्ये जो शेतकरी पात्र आहे अशा शेतकऱ्याला कंपनी निवडीचे ऑप्शन येते. आता कुसुम योजना थांबल्यानंतर आता जो काही मागेल त्यालाचा टप्पा सुरू झालेला होता, या मागेल त्यालाच्या योजनेमध्ये बहुतांश कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या होत्या. आता या वेंडर लिस्टमधून बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांची निवड केली, वेगवेगळ्या कंपनी चॉईस केली. परंतु यामधून ज्या शेतकऱ्यांनी अशा काहीतरी वेगळ्या कंपन्या निवडल्या किंवा काही नवीन कंपन्या निवडल्या, अशा कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यासारखी शेतकऱ्याला वाटत आहे. कारण काही ज्या काही कंपन्या आहेत ह्या शेतकऱ्याने पंप निवडल्यानंतर दोन महिन्यातच शेतकऱ्याला मटेरियल प्रोव्हाइड करतात. परंतु काही ज्या काही कंपन्या आहेत ह्या सहा सहा महिने होऊनही, वर्क ऑर्डर निघून सहा सहा महिने होऊनही शेतकऱ्याला अद्याप मटेरियल देत नाहीत. त्याच्यामुळे देखील शेतकरी त्रस्त आहेत, चिंतित आहेत की हा शेतकऱ्याचा प्रश्न आहे की आमची कुठेतरी फसवणूक होत नाही ना नक्की, हा शेतकऱ्याला नक्की प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या कंपनीवर बोलणार आहोत तर ती कंपनी म्हणजे आहे गॅलो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपणच गॅलो कंपनीवरती एक रिव्ह्यू व्हिडिओ टाकला होता. शेतकऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्याचा अनुभव विचारून आपण एक व्हिडिओ गॅलोवरती टाकला होता. तिथून पुढे या गॅलो कंपनीला शेतकऱ्यांनी उत्स्फू उत्स्फूर्त असा प्रतिसाद शेतकऱ्यांनी गॅलो कंपनीला दिलेला होता. परंतु जशा प्रकारे शेतकऱ्यांनी गॅलोला प्रतिसाद दिला तशा प्रकारे या गॅलो कंपनीकडून शेतकऱ्याला प्रतिसाद देण्यात आलेला नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही कॉल मेसेज येत आहेत, आपण जो काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला होता की कंपनी चांगली आहे, कंपनी अशी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जो काही तो व्हिडिओ टाकला होता तेव्हा आपलं काम आहे की आपण यूट्यूबवरती एखादी नवी कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली त्याबद्दल जर माहिती भेटत असेल तर माहिती गोळा करून शेतकऱ्यापर्यंत आपण त्याची माहिती पोहोच करू. परंतु जेव्हा गॅलो कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली, ती वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्यानंतर आपण त्याच्यावरती माहिती शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपल्याला माहिती मिळालेली होती की जालना जिल्ह्यामध्ये एका खेडेगावामध्ये या कंपनीचे एक दोन पंप बसवलेले आहेत. त्यानंतर आपण तिथे स्पॉटवरती जाऊन त्या पंपाची पाहणी केली व शेतकऱ्याची देखील थोडक्यात अशी मुलाखत घेतली की पंप तुम्हाला कसा वाटला. त्यावरून बऱ्याच शेतकऱ्यांनी कंपनीची निवड केली. आता कंपनीची निवड केल्यानंतर एकतर गॅलो कंपनीचे पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेंडर आहेत की नाही याची कल्पना कोणालाही नाही, शेतकऱ्याला याची कुठल्याही प्रकारची कल्पना नाही.
त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याने पंप निवडलेला आहे त्या शेतकऱ्याचे असे जवळपास सात आठ जिल्हे आहे, अशा जिल्ह्यातील शेतकऱ्याचे कॉल येतात की आमच्या जिल्ह्यासाठी वेंडर कोण आहे हे आम्हाला माहीत नाही. आता सहा महिने झाले पंप निवडून किंवा सहा महिने झाले वर्क ऑर्डर निघून अद्याप आम्हाला पंप मिळालेला नाही, अशा प्रकारच्या तक्रारी शेतकऱ्यांचे कॉल करून मला सांगतात, सर आम्ही तुमचा व्हिडिओ पाहून कंपनीची निवड केलेली होती, परंतु आता आमची फसवणूक कंपनी करत आहे, अशा प्रकारचे देखील शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आता त्यानंतर जे काय महत्त्वाचा अजूनही एक मुद्दा होता की गॅलो कंपनीने सुरुवातीला ए सी डी सी देणार असे कबूल केले होते, परंतु ए सी डी सी काही कंपनीने शेतकऱ्याला controller A C D C दिले नाही. त्यानंतर मोबाईलवरती हा पंप ऑन ऑफ होतो अशा प्रकारचे देखील शब्द कंपनीने दिलेला होता, परंतु तो देखील शब्द पूर्ण केलेला नाही. गॅलो कंपनीचा पंप जो काय आहे हा मोबाईलवरती ऑन ऑफ होत नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा तोच की शेतकऱ्याला मटेरियल प्रोव्हाइड होत नाही. शेतकऱ्याचे सहा सहा महिने होऊन गेले कंप वर्क ऑर्डर निघून, तरी देखील शेतकऱ्याला मटेरियल प्रो प्रोव्हाइड होत नाही. अद्याप आता काय झालेले, बऱ्याच शेतकऱ्यांना महावितरणकडून मॅसेज टाकण्यात आलेले आहेत, कारण जे काही महावितरणचे टार्गेट आहे गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करण्यासाठी जे महावितरणनं टार्गेट ठेवलेले आहे ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी महावितरण आता सर्व शेतकऱ्याला पंप लवकरात लवकर बसवण्याचे निर्णय घेतलेले आहेत. कारण का काही कालामध्येच महावितरणाला जवळपास पस्तीस हजाराच्या आसपास पंप इन्स्टॉल करायचे आहेत. हा रेकॉर्ड महावितरणला करायचा आहे, त्याच्यामुळे महावितरणने लवकरात लवकर पंप बसवण्याचे निर्णय घेतलेले आहेत. तसे निर्देश सर्व कंपन्यांना देखील देण्यात आलेले आहेत. आता यामुळेच महावितरणकडून शेतकऱ्याला सतत मेसेज येत आहेत की तुमचे मटेरियल तुम्ही तुमच्या पुरवठादाराशी संपर्क करून लवकरात लवकर मागवून घ्या, अशा प्रकारचे जे काही मेसेज येत आहेत यामुळे देखील शेतकरी जास्त संभ्रमात आहेत. शेतकऱ्याला वाटतं आता आम्हाला तर मेसेज येतोय की तुम्ही पुरवठादाराकडून मटेरियल घ्या, परंतु पुरवठादार कोण आहे माहीत नाही, कंपनी काय मटेरियल देत नाही, याच्यावरती काय करावं. आता ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की आपली फसवणूक झाली, आपल्याला गॅलो काय मटेरियल लवकर देणार नाही, अशा शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपण महावितरणकडे या कंपनीची तक्रार करावी. जर आपल्या महावितरणमध्ये कंपनी बदलण्यासाठी काही पर्याय देत असतील तर ते पर्याय देखील आपण निवडू शकता, परंतु या गॅलो कंपनीवरती नक्की शेतकऱ्यांनी एक तक्रार दाखल केली पाहिजे. व अशाच प्रकारच्या जे काही शेतकऱ्यांच्या गॅलोविषयीच्या अडचणी आहेत, शेतकरी मित्रांनो आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यासोबतच माझ्या इंस्टाग्राम पेजची देखील लिंक दिलेली आहे, आपण तिथे मला संपर्क करू शकता किंवा ग्रुपवरती आपली जी काही आपबीती आहे, कंपनीने कशा प्रकारे आपली फसवणूक केली आहे हे देखील आम्हाला कळवा, ज्याच्यावरती आम्ही काही ना काही आपल्याशी संपर्क करू, आपली मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.